गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, सुखाचा जावो. आणि आता वाजली मैत्रिणींनो साडेसात झालीत. माझी देवपूजा चालू आहे. सगळी क्लिनिंग केली मैत्रिणींनो. फुलं आणली तोडून, आज निघालीत जरा फुलं. अक्षता काढते पंचपाळामध्ये. उन्हाने नुसतं हे हे झालं माहीत, जरा पाऊस पडला की जरा बरं वाटायला आज सर्वांना. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हे देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, माझे हरी भजनी. गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्ताच्या चरणी, मन लागो रे लागो रे माझे हरी भजनी. चला मैत्रिणींनो, चंदनाचा मस्त गंध लावू देवाला. देवाला मैत्रिणींनो गंध खूप प्रिय, अत्तर प्रिय. गुरु दत्ताच्या ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो भोळ्या शंकरा, लक्ष्मी माता, आपली तुळजा भवानी अंबाबाई.
हर हर महादेव. चला मैत्रिणी, आज भेटलेत फुलं देवाला. ओम नमः शिवाय. मला देवपूजा असली, हे फुलं असली ना, इतकं छान वाटते देवापुढे, मनाला असं छान वाटते, भरून वाटते अशी देवपूजा. घो घो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाण, सुरवर वंदना, जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. चला मैत्रिणींनो, तुळशीला पाणी घालूत. शिवशंभो हर हर महादेव. त्या दिवशी मैत्रिणी इतकं वारं सुटलं होतं. रात्री पण खूप वारं होतं मैत्रिणी, पाऊस पण खूप झाला आमच्या इकडं. आणि परवाच्या दिवशी गुढीच्या दिवशी <laughs> मैत्रिणी आमची गुढी अशी गोल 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 फिरू लागली आणि वा वाकडी झाली. बरं झालं ते खंबा होता आणि खालून मी दोनदा दोन तीन सहा ह्याच्याने बांधलं होतं म्हणून, नाही तर गुढी एका एका वर्षी तसंच झालं होतं मैत्रिणी, धडेल दिशा खाली पडली, वारं आलं बाई. आणि मग मला काय माहिती बाहेर काय होईल, गुढीच पडली एका वर्षी तर आमची. आणि त्या दिवशी तर वाकडीच झाली त्या ह्याला, अशी आडवी आली. बरं झालं ते हे होतं, ते पोल होता. चला मैत्रिणी, मग माझी देवपूजा जर आवडत असेल तर लाईक करा, तिथे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा.